बदलापूर आणि काजीखेड येथील घटना ताजी असतानाच आता अकोल्यातील अकोटफाईल पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हिंगणा तामसवाडी येथे एका दहा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आल्याची माहिती आहे. अकोटफाईल पोलिसात हा गुन्हा दाखल झाला असून आरोपी मुलीचा मामा हा गेल्या एक वर्षापासून भाचीचाच लैंगिक छळ करत असल्याचा हा घाणेरडा प्रकार समोर आला आहे. तर शहरातल्या अकोटफाईल पोलीस स्टेशनमध्ये तीनशे शहात्तर आणि पास्कोचा गुन्हा दाखल करण्यात आला. सकाळी चार वाजता गुन्हा दाखल झाला तर वल्लभनगर येथील चोवीस वर्षीय आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. S D P O Kulkarni यांच्या मार्गदर्शनात गुन्हा दाखल झाला असून अकोटफाईल पोलीस स्टेशनला एस डी पी ओ हे रात्रीपासूनच होते.
यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की त्यांच्या मुलीविरुद्ध गैरप्रकार झालेला आहे. मुलीला विश्वासात घेऊन महिला पोलीस अधिकारी आणि महिला स्टाफ यांच्या वतीने मुलीला विश्वासात घेऊन तिची विचारपूस केली असता तिने झालेला घटनाक्रम पोलिसांना सांगितला. घटनाक्रम साधारणतः तीस आठ दोन हजार तेवीस ते कालपर्यंत कालपावेतोचा आहे आणि दिलेल्या माहितीवरून अकोटफाईल पोलीस स्टेशन येथे बी एन एसच्या सेक्शन्स आणि पोक्सो का कलम चार सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी यश युवराज गवई, वय वीस वर्ष, राहणार हिंगणा तामलवाडी तामसवाडी, तालुका जिल्हा अकोला याला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास ए पी I Meshre, जुने शहर पोलीस स्टेशन यांच्याकडे तपास देण्यात आलेला आहे महिला अधिकारी म्हणून आणि पुढील तपास मा माननीय एस पी सर, माननीय ॲडिशनल कारवाई करण्यात येत आहे.
या आधीही पीडितेवर अत्याचार झाला समोर ते आरोपीकडनं अनेकदा तिला.
त्याच्यात सांगितल्याप्रमाणे तीस आठ दोन हजार तेवीस ते काल पावेतो हा घटनाक्रम आहे. त्याच्यात अनेकदा त्याच्या मुलीवरती अत्याचार झाल्याचा निदर्शनास आलेला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे.